आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या नागपूर जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठीची आरक्षण सोडत जाहीर एकूण अठरा विभाग अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित रेल्वे पोलीस दलातली पदं यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरण्यात येतील अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शक्य तिथे महायुती म्हणून लढणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संकेत आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेत भारत विजयाच्या उंबरठ्यावर जिंकण्यासाठी अठ्ठावन्न धावांची आवश्यकता आता सविस्तर बातम्या नागपूर जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठीची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली आमच्या प्रतिनिधीनं दिलेल्या माहितीनुसार सावनेर तालुक्यातील चनकापूर आणि चिंचोली हे विभाग अनुसूचित जातींसाठी आरक्षित आहेत तर पारशिवनी तालुक्यातील माउली हा विभाग अनुसूचित जमातींसाठी आरक्षित करण्यात आला आहे रामटेक तालुक्यातील वडांबा बोथिया पालोरा सोनेघाट आणि मनसर हे विभाग अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत कुही तालुक्यातील वेलतूर आणि सिल्ली हे विभाग अनुसूचित जातींसाठी तर नागपूर ग्रामीणमधील दौलामेटी हा विभाग अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आला आहे काटोल तालुक्यातील येनवा आणि पारळसिंगा इथे देखील अनुसूचित जातींसाठी आरक्षण असेल त्याचप्रमाणे हिंगणा तालुक्यातील इसासनी आणि टाकळघाट इथं अनुसूचित जाती तर सावंगी देवळी आणि कान्होली बारा इथं अनुसूचित जमातींसाठी आरक्षण देण्यात आलं आहे उमरेड तालुक्यातील वायगाव हा विभाग अनुसूचित जातींसाठी तर भिवापूर तालुक्यातील नांद हा विभाग अनुसूचित जमातीसाठी आरक्षित करण्यात आला आहे हे आरक्षण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देण्यात आलं आहे आरपीएफ अर्थात रेल्वे पोलीस दलातल्या पदांसाठी यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरती केली जाईल अशी घोषणा मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे गुजरातमध्ये वलसाड इथं रेल्वे पोलीस दलाच्या एकेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते यावेळी त्यांनी आरपीएफशी संबंधित विविध उपक्रमांचा प्रारंभ केला रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांकडे आता अतिउच्च फ्रिक्वेन्सी असलेली उपकरणं दिली जातील तसंच त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी त्यांना प्रगत डिजिटल आणि ड्रोन प्रशिक्षण दिलं जाईल अशी घोषणाही रेल्वेमंत्र्यांनी यावेळी केली जितने आपको चाहिए उतने वी लीजिए इसमें बहुत आपको बेनिफिट मिलेगा जो एन के साथ मिलकर आप काम कर रहे हैं कि इसके इम्प्लीमेंटेशन के लिए जो डेटाबेस बेस एप्लीकेशन है उसके लिए 14 करोड़ रुपीस की जरूरत है वो भी आपके लिए सेंशन किया जाता है और सभी ट्रेनिंग सेंटर्स में एडवांस डिजिटल और ड्रोन की ट्रेनिंग इसके लिए भी ट्वेंटी करोड़ रूपीज की लागत से सभी जगह लेबोरेटरीज की स्थापना की जाएगी कमी उत्पन्न असलेल्या गटांच्या कल्याणासाठी रेल्वे सेवा वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार यावेळी वैष्णव यांनी केला येत्या दिवाळी आणि छट पूजेसाठी रेल्वे बारा हजार विशेष गाड्या चालवणार असल्याची माहितीही त्यांनी दिली विकसित राष्ट्र बनवण्यासाठी भारताला स्पष्ट दृष्टिकोन प्रगत तंत्रज्ञान आणि आयटी चालित उपायांची आवश्यकता असून येत्या काळात विद्यार्थी हे उपाय तयार करतील असा विश्वास केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला देशात शालेय स्तरावरील हॅकेथॉन स्पर्धा विकसित भारत बिल्डेथॉन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते आवश्यकता को आप लोग पूरा करोगे दुनिया की आवश्यकता को दुनिया की रिक्वायरमेंट को यू ऑल आर गोइंग टू क्रिएट न्यू हिस्ट्री न्यू मॉडल ये आपसे अपेक्षा है ऑल मस्ट बी थैंकफुल टू ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी एनविजन ए न्यू मॉडल अटल इनोवेशन मिशन थ्रू दिस हैथन मेगा स्कूल इनोवेशन इवेंट आज हम आयोजन किए हैं तीन लाखांहून अधिक शाळा आणि पंचवीस लाखांहून अधिक विद्यार्थी आणि शिक्षकांनी या बिल्ड़थॉन व्हर्च्युअल पद्धतीनं भाग घेतला आहे शिक्षण मंत्रालयानं अटल इनोव्हेशन मिशन आणि नीती आयोगाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या, या, के या देशव्यापी उपक्रमात इयत्ता सहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्यांची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याचं कौशल्य दाखवण्यासाठी आमंत्रित आहे या यावर्षीची स्पर्धा आत्मनिर्भर भारत स्वदेशी व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पनांवर आधारित आहे या स्पर्धेतल्या राष्ट्रीय स्तरावरील दहा स्तरावरील शंभर आणि जिल्हास्तरावरील एक हजार विजेत्यांना एकंदर एक कोटी रुपयांची पारितोषिकं को वितरित करण्यात येतील महाविकास आघाडीत मनसेला सामावून घ्यायला काँग्रेसनं विरोध केला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक झाली त्यात मुंबई निवडणूक एकट्यानं लढवण्याची ने मागणी नेत्यांनी एकमतानं केली कोणत्याही जागेवर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा काँग्रेसचा विचार नसल्याचं मुंबई प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी या बैठकीनंतर वार्ताहरांना सांगितलं मनसेच्या युतीसंदर्भात पक्षश्रेष्ठींना भूमिका कळवणार असल्याचं काँग्रेस नेत्यांनी सांगितलं राज्यात अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरणाचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच त्याची अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती सरकारनं दिली आहे मात्र वर्गीकरणाच्या प्रक्रियेवर बहुजन समाज पक्षानं प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत वर्गीकरणामुळे सामाजिक एकतेला तडे जाऊ शकतात अशी चिंता पक्षाचे प्रदेश महासचिव पश्चिम महाराष्ट्र झोन मुख्य प्रभारी डॉक्टर हुलगेश चलवादी यांनी व्यक्त केली सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निर्णयात एससी गटातील प्रगत समाजांमुळे मागे पडलेल्यांना न्याय मिळावा यासाठी उपवर्गीकरणाचा विचार करता येईल असा निर्वाळा दिला होता मात्र या निर्णयाचा संदर्भ घेऊन संपूर्ण एससी गटाचं विभाजन करणं हे केवळ तात्कालिक राजकीय फायदे साधण्यासाठी होत असल्याचा दावा डॉ चलवादी यांनी पत्रकाद्वारे केला आहे या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे आगामी महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती यांच्या निवडणुकांच्या दृष्टीने आढावा घेण्यासाठी भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण महाराष्ट्रात विभागवार दौरे लावले आहेत अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अमरावती इथं दिली आज अमरावती विभागाचा आढावा घेण्यासाठी आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आज संध्याकाळी नागपूर विभागाची बैठक होणार असल्याची माहिती त्यांनी दिली दरम्यान शक्य तिथे युती म्हणूनच लढणार असल्याचे संकेत देताना स्थानिक पातळीवर देखील त्याबाबत अधिकार दिले असल्याचं युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत पण साधारणपणे जिथे जिथे शक्य तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्र पक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल ईशान्य भारतातील आठही राज्ये महत्वपूर्ण असून त्यांची भाषा संस्कृती निराळी असली तरी भाषा अनेक फिरबी हमारा देश एक या, या न्यायाने एकतेचा संदेश ईशान्यवासियांनी दिला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात केलं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चार दिवसीय नॉर्थ ईस्ट ऑक्टो महोत्सवाचा काल समारोप झाला त्यावेळी ते ते। नवी दिल्लीतील अरुण जेटली मैदानावर सुरु असलेल्या भारत आणि वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट सामन्यात भारत विजयाच्या उंबरठ्यावर आहे दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज चौथ्या दिवशी फॉलोअप नंतर वेस्ट इंडिजनं पहिल्या डावातील पिछाडी भरून काढली मात्र भारतानं सर्व गडी बाद करत वेस्ट इंडिजला तीनशे नव्वद धावांवर रोखलं त्यामुळे दिवसअखेर भारतासमोर विजयासाठी एकशे एकवीस धावांचं लक्ष्य होतं आजचा खेळ संपला तेव्हा भारतीय संघानं एक गडी गमावून त्रेसष्ट धावा आहेत उद्या शेवटच्या दिवशी भारताला जिंकण्यासाठी केवळ अठ्ठावन्न धावांची गरज आहे या विजयानंतर भारत ही कसोटी मालिका दोन शून्यानं जिंकेल नैऋत्य मोसमी पावसानं राज्यातून पूर्णपणे माघार घेतली असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं आहे राज्यातला मान्सूनचा माघारीचा प्रवास आज पूर्ण झाला आता केवळ दक्षिण भारत आणि ओडिशातून मान्सूनची माघार व्हायची आहे राज्यात येत्या पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान विदर्भ मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहील आणि दुपारनंतर वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे पुन्हा ठळक बातम्या नागपूर जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठीची आरक्षण सोडत जाहीर एकूण अठरा विभाग अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित रेल्वे पोलीस दलातली पदं यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरण्यात येतील अशी रेल्वेमंत्र्यांची घोषणा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शक्य तिथे महायुती म्हणून लढणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संकेत आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेत भारत विजयाच्या उंबरठ्यावर जिंकण्यासाठी अठ्ठावन्न धावांची आवश्यकता याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल नमस्कार okay.